असं उत्पादन घ्या आणि भंबारी असा पैसा कमवा. भंबारी उत्पादन देणारं पीक आहे आणि भंबारी पैसा छापून देणारं सुद्धा पीक आहे. मित्रांनो, तुम्ही 100% पाणी असेल तर मिरचीची लागवड करा आणि उन्हाळ्यामध्ये लखपती होऊन जा. शेतकरी बांधवांनो, बघा मल्चिंगवर कशा पद्धतीने आपली मिरचीची लागवडी चालू आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला कृषी परिवार या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला जे तुम्ही भरभरून प्रतिसाद देत आहात त्यासाठी मी आपल्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद मानतो. व तसेच बघू शकता, आता सध्या आपल्या शेतामध्ये उन्हाळी मिरची लागवड चालू आहे. तर यामध्ये आपण मल्चिंगवरती उन्हाळी मिरचीची लागवड करत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता आपल्या शेतामध्ये ही मल्चिंग आपण आथरून घेतलेली आहे. त्याआधी सगळ्यात आधी आपण बेड पाडून घेतले, त्यानंतर त्यावरती आपण ड्रीप आथरली याच्या खाली आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये मल्चिंग त्याच्यावरती आज आपण लावून घेतलेली आहे आणि त्याला आपण होलसुद्धा पाडून घेतले. आणि बघू शकता आता आपण सध्या मिरचीची लागवड ही करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपली ही जी लागवड आहे ही 930 आहे. तर आपण बघू शकता मल्चिंगवर कशा पद्धतीने आपण लागवड करत आहे. मी तुम्हाला व्यवस्थित दाखवतो कशा पद्धतीने. शेतकरी बांधवांनो, बघा मल्चिंगवर कशा पद्धतीने आपली मिरचीची लागवडी चालू आहे. अंतरसुद्धा बघा, आपण अप्पर टिप्पर अप्पर टिप्पर असं आपण हे लागवडीचं अंतर ठेवलेलं आहे. हे बघू शकता, चांगल्या पद्धतीने आपला प्लॉट हा लागवड चालू आहे. आता ही आपली उन्हाळी लागवड मिरचीची आहे, बघू शकता. बघा, मल्चिंगवर खूप चांगल्या पद्धतीने मिरचीची लागवड होते. हे आपण जे रोप आहे ते सुद्धा आपण घरीच आपल्या शेतामध्ये तयार केलेलं आहे. तर उन्हाळ्यामध्ये मिरची ही खाण्यासाठी खूप लागते व त्याला मार्केटमध्ये डिमांडसुद्धा चांगली जास्त असते. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे पाणी मुबलक प्रमाणात असेल त्यांनी खरंच मल्चिंगवर mirchi lagwad करावी व आपल्या शेतीतून कमी जागेत जास्त उत्पादन घेऊन जास्त पैसा आपण कसा कमवू शकतो हेच mirchi lagwad करून आपण कमाई करू शकतो आपण आपल्या घरदाराला चालवण्यासाठी. शेतकरी कारण उन्हाळ्यामध्ये लखपती होणारे हे एक पीक आहे बरं का, म्हणजे शेतकऱ्याला वरदान ठरते पीक हे. ज्या शेतकऱ्याकडे पाणी आहे, माणसं आहेत, त्यांनी खरंच हे पीक लागवड करावी आणि चांगल्या पद्धतीने उत्पादन घेऊन भरघोस असं उत्पादन घ्या आणि भंबारी असा पैसा कमवा. भंबारी उत्पादन देणारं पीक आहे आणि भंबारी पैसा छापून देणारं सुद्धा पीक आहे. तर आपण लागवड करत आहे बघा. चला तर शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ संपूर्ण बघितला त्यासाठी धन्यवाद. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व समोरील दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून हवामान संबंधित असतील, बाजारभाव संबंधित असतील आणि शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.